दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरासह जिल्ह्यामध्ये बुधवारी मध्यरात्री अतिवृष्टी झाली. त्यामुळे सोलापूर शहरातील अनेक भागात पाणी साचलं. अक्कलकोट रोडवरील सादुल पेट्रोल पंपासमोरील राष्ट्रीय महामार्गाच्या उड्डाण पुलाखाली पाणी निचरा होणारी कमी व्यासाची पाईपलाईन असल्यानं त्या भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचून नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलं. त्यातून नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तरी राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी या बाबीची गंभीर दखल घेऊन जिल्हाधिकारी आणि मनपा आयुक्त यांच्या समवेत चर्चा करून यातून तात्काळ मार्ग काढावा, असे निर्देश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले. शासकीय विश्रामगृह येथील सभागृहात आयोजित सर्व विभागाच्या आढावा बैठकीमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मनपा आयुक्त सचिन ओंबासे, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता सुनील कुंभार, कार्यकारी अभियंता मनोज ठाकरे, अमित निमकर, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुहास नवले यांसह अन्य संबंधित यंत्रणा प्रमुख उपस्थित होते. तसंच पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर शहरात बुधवारी रात्री अतिवृष्टी झाली. त्यामुळे शहराच्या विविध भागात पाणी साचून नागरिकांच्या घरात हे पाणी शिरलं. तसंच शहरातील विविध भागामध्ये स्वच्छतेची पाहणी त्यांनी केली आणि अतिवृष्टीनं बाधित झालेल्या नागरिकांशी संवाद देखील साधला, त्यांना दिलासा दिला. अक्कलकोट रोडवरील एमआयडीसी मधील वज्रेश्वर नगर, नीलमनगर, नवलेनगर भागामध्ये अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीची पालकमंत्र्यांनी पाहणी केली. तसंच सादुल पेट्रोल पंपासमोरील उड्डाणपुलाच्या खालील पुलाखालून पाणी न गेल्यानं झालेल्या भागाची पाहणी त्यांनी केली. सोलापूर शहरातील स्वच्छतेच्या अनुषंगानं मोदी जगजीवन राम झोपडपट्टी, नळ बाजार, लष्कर, लोधी गल्ली, अडके हॉस्पिटल, पाथरूड चौक, बापूजी नगर, लोकमंगल हॉस्पिटल या भागाची पाहणी त्यांनी केली. तेथील नागरिकांशी त्यांनी संवाद साधला. या भागासह सोलापूर शहराच्या स्वच्छतेबाबत तात्काळ महापालिकेनं कार्यवाही करावी, असे निर्देश पालकमंत्री गोरे यांनी दिले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.